मित्रांनो, शालार्थ I D घोटाळा थांबायचं नावच घेत नाही. राज्यभरात एस I T चौकशी सुरू असताना पुण्यात एक मोठी धक्कादायक कारवाई झाली आहे. शिक्षण उपनिरीक्षक एक लाखाची लाच घेताना रंगेहात पकडला आहे. नमस्कार, मी पवन आणि तुम्ही पाहताय Niti Katta आणि आज आपण जाणून घेणार आहोत शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचाराचं आणखी एक प्रकरण, जे थेट शालार्थ I D सारख्या अत्यंत महत्त्वाच्या प्रक्रियेवर परिणाम करतं. घटना पुण्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातील आहे. इथे उपनिरीक्षक रावसाहेब मिरगणे, वय छप्पन्न, शालार्थ I D मंजुरीसाठी एक लाख रुपये लाच मागताना आणि घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडलं. तक्रारदाराची पत्नी सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक शाळेत सहशिक्षिका होत्या. दोन हजार सोळा पासून त्या शालार्थ I D नसल्यामुळे विनावेतन काम करत होत्या. या आय डीवरच त्यांचा पगार अवलंबून होता. त्यामुळे I D मंजूर झाल्यावरच त्यांचे वेतन सुरू झालं असतं. तक्रारदारांनी सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी हा प्रस्ताव योग्य मार्गाने पुण्याच्या कार्यालयात पाठवला. पण काय, हा प्रस्ताव ई ऑफिसमधून पुढे ढकलण्यासाठी आणि मंजुरी मिळवून देण्यासाठी उपनिरीक्षक मिरगणे यांनी एक लाखाची मागणी केली. सतरा ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान लाच मागणीची पडताळणी सुरू झाली आणि आरोपी नेमकी मागणी करत असल्याचा पुरावा मिळाल्यानंतर पंचवीस नोव्हेंबरच्या सायंकाळी साडेसहाच्या सुमारास त्यांच्या केबिनमध्ये एल सी एने ही कारवाई केली. पोलीस उपायुक्त शिरीष सरदेशपांडे, अपर अधीक्षक अजित पाटील आणि अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई पूर्ण झाली. बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सर्वात गंभीर बाब म्हणजे राज्यातील शालार्थ I D घोटाळ्याची तपासणी करण्यासाठी आधीच एस I T स्थापन झाली आहे आणि त्याचवेळी असा प्रकार समोर येणे म्हणजे शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचार किती खोलवर रुजला आहे हे स्पष्टपणे दाखवते. शिक्षकांचा पगार, त्यांची ओळख, त्यांचा हक्क या सर्वांवर अवलंबून असलेला शालार्थ I D तो जर लाचखोरीचा व्यवसाय बनला तर शिक्षण यंत्रणेचा विश्वास कसा टिकणार? अशा प्रकरणात कठोर कारवाई झाली तरच शिक्षण क्षेत्रातील पारदर्शकता आणि विश्वास पुनर्स्थापित होऊ शकतो. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.